आपण ऑलरेडी एक गिफ्ट आपले सर्व कल्याणकरांना दिलेला आहे. त्याच्यामध्ये आपण अभय योजना 15 डिसेंबरपासून लागू केलेली आहे आणि यावर्षी पहिल्यांदा आपण 100% जे दंड किंवा शास्ती आहे ते माफ करून हा अभय योजना लागू केलेली आहे. तर माझं सर्वांना आवाहन राहील की या अभय योजनेचा लाभ घ्यावा आणि जे काही मागचे पेनल्टी वगैरे असेल ते सोडून जो आपला टॅक्स आहे तो योग्य काळात आपल्या वॉर्ड ऑफिसमध्ये, CFCमध्ये किंवा आज रोजी आपल्या सर्व प्रकारच्या सुविधा आपल्या ॲपवर किंवा पोर्टलवर ऑनलाईन उपलब्ध आहे, त्याचा लाभ घ्यावा, ही अशी मी सगळ्यांना विनंती करते आणि नववर्षाची शुभेच्छा देते. या व्यतिरिक्त वेगवेगळे उपक्रम आपले जे आपण मागच्या वर्षी हाती घेतले होते, पुढील मार्चपर्यंत आपण त्यांना कंप्लीट करण्याचं नियोजन करतो आहे, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने आपले जे KDMCचे सर्व शाळा आहे आणि आपले शमशानभूमी आहेत, ज्यांचा एक प्रकल्प म्हणून आपण मागच्या वर्षी हाती घेतला होता, ते सगळे मार्चपर्यंत कंप्लीट होतील आणि लोकांच्या सेवेसाठी उपलब्ध होतील. सोबतच आपण एक प्लॅनिंग करून शक्तिधाम कल्याण पूर्व येथे महिलांसाठी प्रसूतिगृह चालू केलेलं आहे, ज्याचा फायदा कल्याण ईस्टमधले जास्तीत जास्त महिला नागरिक जे आहेत ते घेत आहेत आणि त्याला खूप चांगला प्रतिसाद लोकांकडनं मिळत आहे. या जानेवारीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये आपण आपल्याकडे एक फिजिओथेरपी सेंटर जे दिव्यांग लोकांसाठी बनवला होता या वर्षी एक संकल्प घेऊन, त्याचं उद्घाटन करणार आहोत, जेणेकरून जे आपल्याकडे रजिस्टर्ड दिव्यांग लोक आहेत तसेच आपले शाळामध्ये शिकणारे चिल्ड्रन विथ स्पेशल नीड्स आहे त्यांना या सुविधा मोफत उपलब्ध होणार आहेत. यासोबतच स्मार्ट सिटी मधले दोन प्रोजेक्ट्स आपले लगेच कंप्लीट होण्याच्या वाटचालीवर आहे. त्यामध्ये नेव्हल म्युझियम आहे जो आपला दुर्गाडी किल्ल्याच्या इकडे पडतो आणि आपला स्मार्ट रोड आहे जो एकदम कंप्लीशनला आहे. बाय मार्च एंड आमचा प्रयत्न आहे की सॅटिसचा, आपला कल्याण सॅटिस प्रोजेक्टचा पहिला भाग म्हणून आपला जो फ्लायओव्हर आहे तो लँड झाला पाहिजे, जेणेकरून आपली जी वाहतूक आहे ते थोडी सुरळीत होईल आणि पुढील 3 ते 4 महिन्यामध्ये आपला जो स्टेशनचा बिल्डिंगचं काम चालू आहे ते पण कंप्लीट होईल. याशिवाय बायोमायनिंगचा आपला प्रोजेक्ट चालू आहे, त्याचा पहिला टप्पा म्हणून आपण जे 33%चं काम हाती घेतलं आहे ते कंप्लीट करून रिंग रोडचं काम आपला कंप्लीट होईल सेगमेंट 5 आणि सेगमेंट 6चा, याची आमची अपेक्षा आहे. यामध्ये बरेचसे लोकांचे घर बाधित होत होते, त्या सगळ्यांना आपण घरं अलॉट करून याचा डिमॉलिशन चालू केलेलं आहे आणि MMRDA मार्फत रिंग रोडचं काम चांगल्या गतीने सुरू होणार आहे. ऑलरेडी रिंग रोड सेगमेंट 3 आणि 8 याचाही टेंडर फायनल झालेला आहे आणि त्याचं काम सुरू झालं आहे. याशिवाय आपल्या कल्याण ईस्ट आणि वेस्टला कनेक्ट करणारा ईस्ट वेस्ट ब्रिज याचाही वर्क ऑर्डर झाला आहे, त्याची अलाइनमेंट फिक्स झालेली आहे आणि या अनुषंगाने फील्डवर काम लगेच सुरू होणार आहे. यामुळे ईस्ट आणि वेस्टमधली जी कनेक्टिव्हिटीचा एक मोठा गॅप होता तो आपल्याला कमी होताना दिसणार आणि लोकांना याचा चांगला फायदा होणार. यासोबत डोंबिवली येथे आपण 100 TPDचा सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट प्लांट तयार केलेला आहे आणि यावर्षी आपली जी नवीन नियुक्त एजन्सी आहे कलेक्शन अँड ट्रान्सपोर्टसाठी, ज्याला आपण 7 वॉर्ड C D to I दिलेला आहे, त्यांचं काम सुरू होणार आहे आणि या वेगवेगळ्या ठिकाणी वेस्ट टू वेल्थ सेंटर्स राबवले जाणार आणि आपला कचरा जो आहे त्याचे एक इंटिग्रेटेड अप्रोचने मॅनेजमेंट होणार. सोबत आपण स्ट्रीट स्वीपिंगचं काम पण यांना दिलेलं आहे. आज रोजी डोंबिवलीमध्ये मोठ्या प्रमाणात आपले रस्त्याचे काम सुरू आहे, स्पेशली कॉन्क्रीट रस्त्याचे काम सुरू आहे. या दोन्ही गोष्टीमुळे निश्चितपणे भविष्यामध्ये जे आपली रोड डस्ट आहे त्याचा प्रमाण कमी होईल आणि पुढच्या वर्षापर्यंत लोकांना चांगले रस्ते आणि धूळमुक्त रस्ते डोंबिवलीमध्ये बघायला मिळतील अशी आम्हाला आशा आहे.